नमस्कार, N24 JINTUR Newsमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य यांचे उपोषण पंढरपूरमध्ये सुरू असताना धनगर आरक्षण अंमलबजावणी व्हावी यासाठी समाजाच्या धडाडीचे महिला कार्यकर्ते विश्रांतीताई भुसनूर मागणी पूर्ण करण्यासाठी उंच पाण्याच्या टाकीवर जाऊन मागणी करत आहेत. त्यांची मागणीसाठी अधिकारी आले तरी पण त्या ऐकायला तयार नाहीत. त्यांची हट्ट आहे जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांनी यावे. धनगर समाजाचे उपोषण कार्यकर्ते सुद्धा विनंती करताना आपल्याला पाहायला मिळेल. ऐकूया आपण त्यांचे काय मत आहे. पाहूया आपण वजीर दगडूबा यांची ही रिपोर्ट.
उपोषणकर्त्यांच्या वतीनं आम्ही विनंती करतोय, तुम्ही या ठिकाणी जाहीर केलं होतं, पण तुम्हाला मी स्टेजवरती आल्यावर सांगितलं होतं असलं काय करायचं नाही, आपण सनदशील मार्गाने आंदोलन करतोय.
यासाठी पाण्याच्या टाकीवरती चढलेले आहेत. विश्रांती ताई भुसनार या पाण्याच्या टाकीवरती चढलेले आहेत. सरकारकडे त्यांचं एक मागणं आहे, धनगर जमातीच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी. पाण्याच्या टाकीवरून त्यांनी भंडाऱ्याचे उधळण करताना आपण त्यांना पाहू शकता या ठिकाणी.
खाली या तुम्ही. ताई, आपण खाली या. कुठल्याही प्रकारची कृत्य आपल्याला करायचं नाही. आपण सनदशीर मार्गाने काम करणारे कार्यकर्ते आहोत. आपल्याला नम्र विनंती आहे, आपण पाण्याच्या टाकीवरती चढून कुठल्याही प्रकारचं समाज विचार राज्यामध्ये तरुणांमध्ये चुकीचा संदेश जाईल असं काही कृत्य करू नका. आपल्याला नम्र विनंती आहे ताई, आपण खाली या. समाजाला, जमातीला आपल्या कार्याची गरज आहे ताई.
विश्रांतीताई भुसनार, राज्यातल्या तमाम धनगर बांधवाच्या वतीने विनंती करतो की आपण कृपया खाली या. आंदोलनाला कोणत्याही प्रकारे गालबोट लागू नये. आपण कृपया खाली या. तुमच्या भावना आम्हाला मान्य आहेत, परंतु हे या ठिकाणी तुम्हाला सर्वांच्या वतीनं उपोषणकर्त्याच्या वतीने येत आहे. कृपया आपण खाली या.
विश्रांतीताई भुसनार, आपल्याला विनंती आहे, जो संदेश सरकारला द्यायचा आहे तो आपण दिलेला आहे. संदेशाचा महाराष्ट्रातील तमाम युवक नक्की विचार करून सरकारला जा.
ऐका माझं, सर्व उपोषणाची इच्छा आहे, तुमच्या भावना आपण सरकारपर्यंत पोहोच करू. कृपया
आपल्या गावात मतं मागायला येत होता.
आता काय झालं सरकारला इथं यायला?
तुम्ही तुमच्या भावना
भीक मागतो का आपण? अरे भीक मागत नाही, हक्क मागतो आम्ही आमचा. आम्ही भीक मागत नाही सरकारला.
तुमच्या भावना सरकारपर्यंत पोहोच करू. कृपया तुम्ही खाली उतरा. सर्व समाज भावना बांधवांची इच्छा आहे.
सरकारला पण कळलं पाहिजे, धनगर आरक्षणाची अंमलबजावणी नाही केल्यावर काय होतं.
तुम्ही असा निर्णय घेऊ नका.
अरे एक विश्रांती बद्दल मिली म्हणून काय फरक पडत नाही, पण माझ्या समाज बांधवाला आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे.
आपले समाज बांधव, आपला जीव खूप महत्वाचा आहे. आपण आमच्या रणरागिणी आहात. कृपया आम्ही विनंती करतो की कृपया आपण खाली उतरावं, सर्वांचा मान ठेवावा.
मला शासनाचा प्रतिनिधी पाहिजे.
शासनाच्या
प्रतिनिधी पाहिजे शासनाचा. अरे धोके केलाय हे सरकार. मोठा मागा आपल्या दारात आलं, त्यांना सत्तेवर आपण आणलं. आज आपल्या हक्काचा न्यायाचा लढा आपण लढतोय आणि हे सुपर नाव घेतोय, आपल्याला अंमलबजावणी करून देतो म्हणून आपल्याला फसवलं. आपण या फसव्या सरकारच्या नादी लागून आपण आपलं अनमोल मत दिलं, सत्तेत बसवलं आणि परत यांनी आपल्याला होता तसं केलं.
कृपया तुम्हाला विनंती आहे, माऊली भाऊ बोलतायत, बोराडे भाऊ बोलतायत, सर्व उपोषण करतायत. सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही टाकीवरून खाली उतरावं. आपण समन्वयाने संविधानिक मार्गाने आपण आरक्षण मागतोय, पाऊल उचलू नका.
सरकारचा प्रतिनिधी आला पाहिजे, सरकारचा प्रतिनिधी पाहिजे दादा, मला सरकारचा प्रतिनिधी पाहिजे. यांनी कळवावं, पोलीस प्रशासनानं सरकारला कळवावं, कलेक्टरला कळवावं. इथं एका महिलेचा जीव जातोय आणि ह्याची सुद्धा हाल होती.
कृपया मी तुम्हाला विनंती करतो सर्व समाज बांधवांच्या वतीने आपण खाली उतरू, आपण चर्चा करू. कलेक्टर साहेबांशी बोलतो. एक मिनिट, दीपक भाऊ बोराडे आपल्याशी बोलतायत. एक मिनिट.
ताई साहेब, आम्ही आपले ऋणी आहोत.
भाऊ, मला तुमची परिस्थिती बघवत नाही. अन्न पाणी थेंब नाही 5 दिवस तुमच्या 6 लेकराच्या पोटात, त्यामुळे बघवत नाही. हे सरकार मुद्दाम आपल्याशी असं वागतंय.
ताई,
ह्यांना धडा शिकवू द्या, ह्यांना ह्यांची जागा दाखवू द्या.
ताई,
एक विश्रांती गेली म्हणून काय फरक पडत नाही, पण परत त्यांना सत्तेत यायला संधी असणार.
ताई,
माझा समाज या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
ताई, एक मिनिट ऐका ना ताई, माझं एक मिनिट फक्त ऐका, मला बोलू द्या आणि मग तुम्ही बोला. मी तुम्हाला विनंती करतो, आम्ही खरंच तुमचे ऋणी आहे की अहिल्यामाईची लेक असल्याचा आम्हालाही अभिमान आहे की आमची भगिनी समाजाप्रती किती जागरूक आहे. परंतु ताई, आमची विनंती आहे की आपण या ठिकाणी अत्यंत संविधानिक मार्गाने आंदोलन करतोय आणि निश्चितपणे मी परत एकदा आपल्याला सांगतो की तुमचा अभिमान आहे आम्हाला की आमची बहिणीमध्ये खऱ्या अर्थानं अहिल्यामाईचं रक्त आहे, होळकरांचं रक्त आहे. तर ताई, आपण सनदशीर मार्गाने या ठिकाणी आंदोलन करतोय, म्हणून आमच्या सर्व उपोषणकर्त्यांची आपल्याला विनंती आहे की आपण खाली यावं.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे.